अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख संमेलन संपन्न. येत्या अठराव्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली लोकसभा मतदारसंघातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनामध्ये येत्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा झाली. उपस्थितांशी मोकळा संवाद साधला. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी प्रचार करण्याचा निर्धार सर्वांनी केला आहे. हे बूथ प्रमुख संमेलन राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, पश्चिम महाराष्ट्र लोकसभा प्रमुख शेखरभाऊ इनामदार, सांगली जिल्हा भाजपा अध्यक्ष निशिकांतदादा भोसले पाटील, सांगली जिल्हा लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक बाबा शिंदे, सांगली जिल्हा लोकसभा विस्तारक प्रकाश तात्या बिर्जे, आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, सांगली जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष प्रकाश गडळे, सांगली जिल्हा भाजपा उपाध्यक्ष संजय भाऊ येसुगडे, उपाध्यक्ष राजेंद्र भाऊ लाड, ज्येष्ठ नेते शिवाजी नाना मगर पाटील, सांगली जिल्हा परिषद उपाध्यक्ष दत्तू शेठ अण्णा सूर्यवंशी, पलूस तालुका भाजपा अध्यक्ष मिलिंद भैया पाटील, कडेगाव तालुका भाजपा अध्यक्ष अशोक भाऊ साळुंखे, पलूस तालुका भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा अश्विनीताई ब्रह्मे, पलूस तालुका संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष सर्जेराव अण्णा नलावडे, सांगली जिल्हा भाजपा युवा मोर्चा माजी अध्यक्ष रोहित नाना पाटील, पलूस तालुका भाजपा माजी अध्यक्ष श्री विजयकाका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. Bureau report, seven star news, Vita.